नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. पारेनगरीत शिवजन्मोत्सवाचा जल्लोष, शिवगीतांच्या तालावर विद्यार्थी थरकले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सांगोला तालुक्यातील पारे येथे शिवजयंतीनिमित्त जन्मोत्सव सोहळा अत्यंत उत्साही आणि भारावलेल्या वातावरणात संपन्न झाला. भव्य स्मारक, आकर्षक सजावट आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून पारे ग्रामस्थांनी आपल्या लाडक्या राजाला मानाचा मुजरा अर्पण केला. कार्यक्रमाची सुरुवात पारे येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकापाशी झाली. यावेळी उपस्थित सर्व नागरिकांनी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केले. जय भवानी, जय शिवाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा गगनभेदी घोषणांनी आणि शिववंदनेने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे छत्रपती शिवाजी विद्यालय पारेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला सांस्कृतिक कार्यक्रम. शिवरायांच्या पराक्रमावर आधारित विविध शिवगीतांवर विद्यार्थ्यांनी अत्यंत आकर्षक आणि ऊर अभिमानाने भरून येईल असे नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांच्या या कलेला उपस्थितांनी टाळ्याच्या गजरात दाद दिली. केवळ मनोरंजनच नव्हे तर शिवरायांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावेत यासाठी मान्यवरांच्या व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले होते. वक्त्यांनी आपल्या शैलीतून, भाषणातून महाराजांचा दैदिप्यमान इतिहास श्रोत्यांच्या डोळ्यासमोर जिवंत केला. हातात भगवे ध्वज आणि ओठांवर महाराजांचे नाव घेऊन निघालेल्या पारे नगरीमध्ये भगव्या रंगात नाहून निघाली होती. पारे गावाला महाराजांच्या पदस्पर्शाचा वारसा आहे आणि तोच वारसा आजच्या तरुणांनी शिस्तबद्ध पद्धतीने जपला आहे, हे पाहून अभिमान वाटतो. या सोहळ्यासाठी पारे गावातील ग्रामस्थ, तरुण मंडळे आणि परिसरातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.